तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये राडा झालेला आहे आणि आपल्या गुलीगत भाऊ सूरज भाऊ नडलेला आहे आणि एक नंबर वाटलेला आहे मित्रांनो. आत्ताच लाईव्ह संपून आलेलं आहे. जर का तुम्ही लाईव्ह नसेल बघितलं तर नक्कीच लाईव्ह जाऊन बघा, कारण की लाईव्हमध्ये जो राडा झालेला आहे, जो मस्त आपण जे भडास काढलेली सगळ्यांनी, तुम्ही नक्कीच तो जाऊन बघा. लाईव्ह होता आपला, लाईव्ह जाऊन बघा. तर मित्रांनो, आजच्या रिव्ह्यूला आपण सुरुवात करूया. एपिसोड नंबर नाईन्टीन आहे आपला. तर सुरुवात झाला तो राऊंड वन. राऊंड वनला तोच जे झाले धक्काबुक्की ओढाताणी आणि त्याच्यामध्ये योगिताला मानलं पाहिजे. योगिता वाघिणीसारखी खेळली ताई तू, एक नंबर सलाम आहे तुला. घनश्याम तर काही खेळतच नव्हता. अरे बुटक्या, तुला छोटा पुदिना, तुला बाहेर अख्खा सगळीजणं तुला पार शिव्या घालायला आणि तुझी आई पण रडतीये बाहेर, तुला काय कळतं का नाही? हां, जरा नीट खेळ जरा आतमध्ये. तो बाहेर निघाला राऊंड वनमधून, हे दोन जणं बाहेर निघाले. टीम बीवाल्यांनी सगळ्यांना क्लॅप केला की योगिता आमची वाघीण होती, एक नंबर खेळाली. त्याच्यानंतर आपण बघितलं मित्रांनो की निकी बोलली, जर आपला कॅप्टन नसेल तर आपण कोणीही कॅप कामी करायची नाही, कुठलंही घरचं काम करायचं नाही, आपण सगळे रूल ब्रेक करायचं. बरं बाई, आता अरबाज झाला आहे तुमचा कॅप्टन, तर मग ह्यांना टीम एवाल्यांना जर का समजलं, जर का तू अशी बोलती तर मग ह्यांनी जर का कामं नाही केली तर चाललं का? रितेश देशमुखनी हे पण दाखवलं पाहिजे, हे पण त्यांना समजवलं पाहिजे की निकी असं बोलली होती, आता तुम्ही पण कामं करू नका. आणि यांना शिक्षा दिलीच पाहिजे. यांचे जे वक्तव्य येतात, वारंवार वक्तव्य येतात ते त्याच्यावरती यांना शिक्षा झालीच पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते तुम्ही नक्की कमेंट करा. तर मित्रांनो, राऊंड टूला सुरुवात झाली. राऊंड टूला परत एकदा फ्रेंच फ्राईज वाटायचे होते, ते टीम बीला ठरवायचे होते की कोणाला किती फ्रेंच फ्राईज भेटतात आणि सगळ्यात कमी हे जान्हवीला भेटले. जान्हवी म्हणली की लोकं हसतील तुमच्यावरती, तुम्ही जो डिसिजन घेतलाय लोकं हसतील आणि टाळ्या वाजवायला लागले. अरे बाई, तुला एक फ्रेंच फ्राईज आणि ते दिलं आहे, त्याच्यापेक्षाही मी तर म्हणतो त्याला कमी द्यायला पाहिजे होती, कारण की तुला पहिल्या राऊंडमध्ये तुला ते जास्त दिले. अरे तुला हसतायत लोकं, तुझ्या तोंडात शेण घालतात ते त्या वायभ्याच्या आणि तुझ्या त्या वायभ्यावरती पण येणार आहे मी. त्या वायभ्याला, बैलाला आम्ही त्याचं नाव नवीन ठेवलेलं आहे बरं का. लाईव्हमध्ये आम्ही त्याला डुक्कर आणि तात्या विंचू हे दोन नवीन नावं ठेवलेले. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कुठलं नाव घेणं योग्य आहे? मला तर वाटतं तात्या विंचू, कारण की डुक्कर हा पण चांगला एक प्राणी आहे, त्या प्राण्यांची आपण जरा एक बेइज्जती करतोय मी तर म्हणतो. आणि बैल आपला प्रामाणिक असतो, कष्टाळू असतो, तर बैलाला पण घेणं, ते बैल नाव घेणं ते पण चुकीचं आहे. तर आपण हे तात्या विंचू त्याचं नाव घेऊया, आपण तात्या विंचू त्याला बोलूया. तर मित्रांनो, त्याच्यानंतर मग अरबाजचा विषय आला. अरबाजला तो आपला सूरज भाऊ एकटा नाडलाय, एकटा नाडला, मग एकटा नाडला आणि एकटा गेलाय त्याला नाडला, आणि तो अरबाज तिकडं सिंपती घेत होता. अरे अरब्या, तुही साईज किती, त्या सूरजची साईज किती. आमचा ग्रामीण भागातून एक आपला माणूस येतो सूरज, का चटणी भाकर आपलं खाणारा, पिठलं भाकरी खाणारा माणूस. तू चिकन खातोय, पावडर खातोय, स्टेरॉइड खातोय, एवढा फुगलाय तू, हवा भरली होय तुझ्यात. हां, आणि बोलतो काय की तास संपल्यानंतर बोलतो काय की मी ताकदच लावली नव्हती सूरज, मी जर का ताकद लावली असती ना तुला लागला असता, आणि तुझा घाम निघाला, तुझा पार पाणी निघालं आणि तू ताकद लावली होय वय.
अरे काय बोलतो, ती निकी आणि ती जान्हवी तर त्यांची फाटून हातात आली होती. ते म्हणले अरबाज तू जाऊ नको प्लीज, अरबाज तुला शपथ आहे माझी, तू जाऊ नको. एवढी फाटली होती त्यांची. अरबाजनी फक्त त्या मान त्याला मानेवरती त्या अरबाजला उचलला. एवढ्या त्या धनदार त्या एवढ्या बैलवान त्या माणसाला एकशे वीस किलोचा असेल कमीत कमी तो, त्याला त्याच्या मानेवरनी उचलला. एवढा ताकदवर आहे आपला मिरची भाकर खाणारा तो गडी, आपला ग्रामीण भागातला माणूस. तर मित्रांनो त्याच्यानंतर आपण बघितलं की कॅमेरासमोर पुन्हा एकदा अरबाज ॲक्टिंग करत होतो की मला हात लागला. अरे तुझा हात किती वेळा त्या ह्याला लागला, तुझा ते धक्का बुक्की, तुझं ते उचलणं, ते सगळं चाललं. याच्यामध्ये अभिजित सावंतला एक चांगलं म्हणलं पाहिजे, कारण की अभिजित सावंत खूप चांगल्या रीती संचालकपद त्याचं बज बजावत होता. कारण की तो तिथं अरबाजला नडला, अरबाजला त्यांनी धक्का पण दिला. अरबाजला म्हणला की बाळा तू असं पकडू शकत नाही, तू त्याला सोड, तू त्याला अडवू शकतो पण त्याला पकडू शकत नाही. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते, तुम्ही नक्कीच तुम्ही ह्याच्यावरती पण कमेंट करा, कारण की अभिजित सावंत पण चांगला, पण त्यांनी मी तर म्हणतो त्यांनी अनफेअर डिसिजन द्यायलाच पाहिजे होता. हे टीम बी आहे ना, हे सगळे फेअर फेअरमध्ये जातात ते, मी तर म्हणतो अनफेअर डिसिजन द्यायलाच पाहिजे होता. अनफेअर द्या, तुमच्या टीमकडून एखादा कॅप्टन बनवा, कारण की ही टीम ए वाले आहेत ना, हे आधीपासूनच अनफेअर खेळतात, ते अनफेअरला अनफेअरच कापेल. जसं पत्थर को पत्थर कापता है वैसा अनफेयर को अनफेयर ही कापेगा, लोहा को लोहा काटता है वैसे अनफेयर को अनफेयर ही कापेगा. देखो तर त्याच्यानंतर आपण बघितलं की निकिताई, निकिताईचं मला काही कळत नाही, ती लिपस्टिक लावून एवढे मोठे हाताची तू प्लॅस्टिकची ताई, तुला नुसता कॅमेरा नुसता कॅमेरा पाहिजे. अभिजित जरा कॅमेऱ्यामध्ये आला होता तर ती ती बाई बसली होती, टास्क खेळत होती, तर म्हणले अभिजित तू साईडला हो, मला कॅमेऱ्याचं मला फुटेज भेटत नाही. अरे काय तू म्हणजे ह्याच्यावरून सरळ सरळ कळते तुला फक्त कॅमेऱ्याची भुकी आहे तू, बाकी काय नाही. त्याच्यानंतर आपण बघितलं की जेव्हा सूरजदादा खेळत होता तेव्हा योगिता, अभिजित आणि आपला पॅडी दादा, वर्षाताई, अंकिता, आर्या हे सगळे त्याला सपोर्ट करत होते. बरेचसे जण म्हणत असतील की डी पी दादा त्याला सपोर्ट नाही करत आहे, डी पी दादा का शांत बसले होते? डी पी दादा ह्याच्यासाठी शांत बसले होते कारण की डी पी दादाला वाटत होतं की बाबा सूरजच्या हातबीत नको सुटायला, बिचाऱ्याचा हातबीत सुटला तर बिचारा बाहेर होईल, गेम शोमधून जर का बाहेर झालं तर त्याचं आयुष्य थोडंसं एक चांगल्या वळणाला लागलेलं, तेच कुठं तर त्याला गालबोट नको लागायला, म्हणून तो म्हणत होता, म्हणून तो जरा वैभ्याला पण म्हणला की तू त्याला गरम नको करू, तू जरा शांत बस, शांत बस जरा, तू त्याला गरम नको. आणि वैभ्यावरती परत आपण येऊया. त्या वैभ्या त्या आता त्या बैला त्या आता बैल पण मला तर हे वाटतं त्या तात्या विंचूला त्याला काय बोलावं, हां त्याला अक्कल आहे का? आणि तो म्हणतो की तुम्हाला क महाराष्ट्रीय जनता बघेल तुम्ही अनफेअर कसे बघताय, तो सूरज कसा हातपाय नुसता हातपाय हलवायच्या काम आहे, तू काय हलवायचं कामाचं, तू हात काय तू नुसता चोळायचा कामाचा आहे का, तू काय कामाचा आहे? हां तुमचा सगळा जो राग आहे ना वैभववरती, तुम्ही सगळ्या कमेंट सेक्शन अख्खं खुलं केलेलं आहे, शिव्या द्यायच्यात काय द्यायच्यात ते सगळे देऊन टाका. मित्र म्हणतो अख्खं हलवून टाका कमेंट सेक्शन, नक्की द्या, तुमच्यासाठी ओपन केलेले अख्खं कमेंट सेक्शन देऊन टाका त्या वैभवला. त्याच्यानंतर मग राऊंड टूचं संपला, राऊंड टूला संपल्याच्यानंतर आपण बघितलं की जान्हवीने एक टोमणा मारला. रान जान्हवी म्हणली की तू काय करतो, जान्हवी स्वतःला काय समजते काय माहिती, तिचं बोलणं, तिचं हातपाय, तिचं वावरणं, त्याच्यानंतर ती अशी हातपाय बितपाय वय बोला त्या आपल्या सूरजला तर शिव्या देत होती. ती बीप झाल्या सु शिव्या, तुला तो शिव्या दिल्या का तिने? सूरजने त्या हिला, त्या जान्हवीला, जे पण जान्हवी लवर्स सपोर्टर्स काय पण असते ना, आम्हाला त्याला सवाल आहे, त्या सूरजने सव शिव्या दिल्या का? हां, सूरजचा एकतरी अपशब्द असा निघाला का निकीच्या विरोधात किंवा जान्हवीच्या विरोधात? सगळे त्याला गावंढळ गावंढळ असं काहीतरी बोलतात ना, गावठी गावंढळ असे बोलतात ना, त्यांनी एक शिव्या दिल्या का? आणि ही हाय क्लास ए क्लासवाली माणसं, ही जान्हवी, ही निकी ए क्लासवाली आहे ना, मर्सडीज क्लबमध्ये फिरणारी माणसं ही शिव्या देतात. हां, आणि आमचा गावरान तडका गावठी माणूस, भले गावठी असू दे काही असू दे, तो शिव्या देतो का? त्याच्या तोंडातून एकतरी अपशब्द निघाला का हो? हां, आम्हाला तेच सांगायचं आहे. त्याच्यानंतर मग राऊंड थ्रीच्या समाप्तीच्या नंतर, राऊंड टू समाप्तीच्या नंतर सूरज आणि निखिल बाहेर पडले. निखिलने ते आधीच स्ट्रॅटर्जी वापरायला पाहिजे होती, बाबा तू स्विमिंग पूलच्या आजूबाजूला आधीच जायला पाहिजे होतं. पण निखिल काय दमलेला माणूस आहे, तर दमलेलाच तो दमलेला माणूसच जसा बाहेर निघणार आहे मला तर वाटते शंभर टक्के. पण जेव्हा सूरज बाहेर निघाला तेव्हा सगळ्यांनी त्याच्यासाठी टाळ्या वाजवल्या. पण ही टीम ए टीम ए ते म्हणत होते की ते अनफेअर कसं झालं, तुम्हाला कळेलच, तुम्हाला विकेंडला विकेंडला तुम्हाला कळणार, भाऊच्या धक्क्याला तुम्हाला धक्का बसणार आहे बघा तुम्ही शंभर टक्के. राऊंड थ्रीच्या शेवटला आपल्याला कळालं की अरबाज हा कॅप्टन झालेला आहे. अरबाज कॅप्टन झालं, अनफेअर झालं, काय झालं तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर अरबाज कॅप्टन झाल्याच्यानंतर आपल्याला बघितलं की एक रात्रीच्या टायमात आपण बघितलं की निकी जान्हवी हे रात्रीच्या टायमात काहीतरी किचनमध्ये करत होते. तेव्हा सूरज पण म्हणत होता की ताई चुकीने काय लागलं बिगलं असेल तर सॉरी, माझा हा इंटेन्शन नव्हतं, तुम्ही एवढे वरडत होते पण मला हे करायचं नव्हतं. अरबाज आला, अरबाज म्हणला की मी तुला ताकद नाही लावली, मी जर का ताकद लावली असती ना तर तू ना उलटा पालटा झाला असता, म्हणून मी ताकद नाही लावली. तर मग सूरज त्याला पण सॉरी म्हणला. एवढा मोठा दिलाचा दिलदार माणूस आहे, साधा माणूस आहे. तर ते सगळं विकेंडला निघलं पाहिजे. रितेश भाऊने जर का हे विकेंडला नाही काढलं ना तर आम्ही बिग बॉस बघणं सोडून देऊ. हे T R P B R P हे सगळं गेलं, हे सूरज भाऊमुळे गेले, हे खास करून मान्य केलं पाहिजे बिग बॉसनी किंवा मग यांच्या मेकर्सनी किंवा सगळ्यांनी. हे ग्रामीण भागातल्या तळातळातून बघणारा जो प्रेक्षक आहे तो बी सूरजसाठी फक्त बिग बॉस बघणारा प्रेक्षक हा फक्त सूरजसाठी, डी पीसाठी. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते आजच्या रिव्ह्यूबद्दल, आजच्या भागाबद्दल? तुमचा जो काय भडास असेल सगळं असेल तुम्ही सगळं कमेंट सेक्शनमध्ये काढा. वैभवला काय नवीन नाव द्यायचं आहे तुम्ही नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.